आज जाहीर झालेल्या दहावीच्या निकालातील नमस्कार लाईव्हशी संबंधित असलेले काही गुणवंत.
नमस्कार लाईव्हशी संलग्नित असलेल्या दहावीचे गुणवंत विद्यार्थी रितू दीपक गायकवाड, गुजराती हायस्कूल, हिला ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्क्यांनी उत्तीर्ण झाली आहे. मयुरी देशमुख सत्याऐंशी टक्के, मनीष अविनाश पौळ शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के, ऋषिकेश सावंत नव्वद टक्के, तन्मय आडसरकर अठ्ठ्याऐंशी टक्के, सुकन्या कुलकर्णी शहाण्णव टक्के, प्रतीक जाधव एकोणनव्वद टक्के, सुषमा पोवाडे त्र्याण्णव टक्के, रसिका बाहेती शहाऐंशी टक्के, कीर्ती मंत्री एकोणनव्वद पॉईंट सहा, आयुष मुंदडा पंच्याहत्तर टक्के, वरद दिलीप भंडारी चौऱ्याण्णव टक्के, सलोनी मुंदडा पंच्याण्णव टक्के.
राधा व्यंकटराव पांचाळ पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के, स्नेहल पागधुने चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, केदार पारसेवार चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के, विद्यासागर सगर चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के, वैष्णवी पुजारी त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के, सूरज येवतीकर शहाण्णव टक्के.
या सर्वांना दहावीच्या यशाबद्दल नमस्कार लाईव्हतर्फे हार्दिक अभिनंदन.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.